नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघूया अवयव पद्धतीने लसावी काढणे. मागच्या तासिकेत आपण लसावी कसा काढायचा हे पाहिलं, तर त्यानुसार आपण 8चे अवयव पाडूया. बघा, मग 8चे अवयव बरोबर तुम्हाला माहिती आहे, तर 8ला 2ने भाग जातो, बे चौक 8. मग आता हे 2चे अवयव पडताना 2 जसेच्या तसे खाली घेते, गुणिले 4चे अवयव पडतात आपल्याला माहिती आहे काय पडतात, बे दुने 4, म्हणजे हे झाले 8चे मूळ अवयव. तशाच प्रकारचे आपण 16चे सुद्धा पाडून घेऊ. मग आता बघा, बे 16ला 8ने भाग जातो, बे 8 16. त्यानंतर हे 2 जसे तसे खाली घेऊ, गुणिले. आता 8चे अवयव कसे पाडायचे, तर 8ला सुद्धा कोणत्या संख्येने भाग जातो ते शोधायचं, तर बे चौक 8. बघा पुन्हा बघा, 2 गुणिले 2 जसेच्या तसे घ्यायचे. आता उरले 4. आता हे 4 ही मूळ संख्या नाही, जोपर्यंत मूळ संख्या येत नाही तोपर्यंत आपण अवयव पाडत राहायचा आहे. आपण अवयव कसे काढायचे याच्यामध्ये शिकलेलो आहे. तर 4 चे अवयव 2 गुणिले 2 म्हणजे बे चौक बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16. हे उत्तर आलं पाहिजे आपल्या या सर्वांचं. तर आपले मूळ अवयव बरोबर आहे. तर आता काय करायचं, जसं आपण मसावी काढण्यासाठी त्या दोन्ही संख्यांचे सामायिक अवयव शोधत होतो तसं लिहायचं. बघा, 8 व 16 चे सामायिक अवयव. सामायिक अवयव कसे शोधतात, त्यामध्ये 2 आहे, त्यामध्ये 2 आहे, इथे सुद्धा 2 घ्यायचं, गुणिले त्यामध्ये 2 आहे, त्यामध्ये सुद्धा 2 आहे, इथे 2 एकदा लिहून घ्यायचं, याच्यामध्ये 2 आहे, त्यामध्ये 2 आहे, हे सुद्धा 2 लिहून घ्यायचे. तर हे झाले सामायिक अवयव. त्याच्यामध्ये 2 आहे का आता नाही, पण याच्यामध्ये तो उरलेला आहे. मग हा जो उरलेला आहे त्याला असं गोल करायचं. त्यानंतर बघा, 8 व 16चे असामायिक अवयव. तर 8 व 16चे असामायिक अवयव कोणते, तर जो सामायिक नाही तो किती आहे, 2. याचा गुणाकार करायचा आहे, 2 दुने 4, 4 दुने 8. म्हणजे असामायिक अवयव किती आहे, 2. मग काय करायचं शेवटी आपण सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार करायचा. आता यांचा गुणाकार 8 आहे, म्हणजे किती आहे, 2. म्हणजे बघा 8 आणि असामायिक अवयव किती आहे, 2 आहे, आणि सामायिक अवयवाचा गुणाकार आपण अशा वेळेस आपण काय करायचं बघा, इथे जर आपल्याला 15, 25 व 40चा लसावी, आता संख्या किती लसावी काढा. आता संख्या आपल्याला कितीही देऊ, पण मग आपण त्याचा लसावी कसा काढायचा, तर बघा नेहमीसारखंच प्रत्येक संख्येचे मूळ अवयव काढून घ्यायचे. 15चे मूळ अवयव, 15ला कोणत्या संख्येने भाग जातो, 3, 3 5 15. आता अजून याचे अवयव पडतात का नाही, पडत नाही म्हणून आपण याला सोडून देऊया तसंच. त्यानंतर दुसरी संख्या आपली 25, 25चे अवयव सुद्धा पडत नाही, 5 5 25 पडतात. त्याच्यानंतर 5 5 या दोन्ही मूळ संख्या असल्यामुळे त्यांचे पुन्हा अवयव पडणे नाही. आता तिसरी जर संख्या पाहिली आपण यातली तर 40, 40चे अवयव कसे पाडायचे, तर 40 या संख्येला दोन्ही सुद्धा भाग जातो आणि तुम्ही जर 5 8 40 असा विचार केला तर 5 सुद्धा भाग जातो, 5 1 5, 5 8 40. त्यानंतर या 5ला 5 ही मूळ संख्या असल्यामुळे त्याच्या अवयव पडत नाही. याच गुणाकारातली दुसरी जी संख्या आहे 8, याच्या अवयव पडतात, बेचूक 8. त्यानंतर 5 गुणिले 2 गुणिले पुन्हा या 4च्या अवयव पडतात, 2 गुणिले 2. आता बघा आपण तिन्ही संख्येचे मूळ अवयव पाडलेले आहेत. तर यानंतरची प्रोसिजर काय आहे, तर आपण आपल्याला काय करावं लागतं, आता 15, 25 व 40 चे सामायिक अवयव शोधावे लागतात. त्याच्यामध्ये तिन्हीमध्ये दिसणारा एकच अंक आहे तो म्हणजे 5, त्या 5ला कट मारा. नंतर तिन्हीमध्ये दिसणारा कोणताच नाही. तसंच आता 2 याच्यामध्ये दिसणारा सुद्धा कोणता राहिलाय का, तो पण शोधायचा जर असेल तर. आता याच्यामध्ये तो सुद्धा नाही. आता मग बरोबर, आता असामायिक अवयव कोणते आहे मग, आता हे 3 5, 3 गुणिले 5 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, बघा गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, आणि सर्वांचा काय करायचा गुणाकार. मग म्हणून 15, 25 व 40चा लसावी बरोबर, या सगळ्यांचा गुणाकार करा. बेदुने 4, 4 दुने 8, 8 पंचे 40, 4 त्रिक 12 म्हणजे 120 आणि 12 पंचे 60, 120 गुणिले 5 बरोबर, 120 गुणिले 5 याला तुम्ही डायरेक्ट जरी केलं 12 पंचे 60 आणि हे 0 जसे तसे, तर उत्तर किती येतं 600.
किंवा 5 न तुम्ही त्याला गुणलं तरी, म्हणजेच 15, 25 व 40चा लसावी बरोबर किती तर 600.